नमस्कार. आज आपण एका खास व्रताची, 16 सोमवार व्रताची कथा जाणून घेणार आहोत. ही गोष्ट फक्त श्रद्धेची नाही, तर कर्माची आणि त्याच्या परिणामांचीही आहे. ही गोष्ट सुरू होते अमरावतीत. कल्पना करा, भगवान शिव आणि पार्वती बसले आहेत आणि पार्वती देवी सहजच म्हणतात की चला आज चौसर खेळूया. एक अगदी साधा प्रस्ताव, पण इथूनच सगळं सुरू होतं. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की फाशांचा एक साधा खेळ तो इतकं कसा काय महत्वाचा ठरू शकतो की ज्यामुळे एक शाप दिला जातो आणि एक संपूर्ण व्रत सुरू होतं? चला या गोष्टीतच याचं उत्तर शोधूया. तर खेळ सुरू होतो, पण त्याचवेळी मंदिरात पूजेसाठी आलेले पुजारी तिथे पोचतात आणि तिथेच एका प्रश्नामुळे कथेला एक वेगळं वळण मिळतं. खेळ रंगात आलेला असतानाच पार्वती देवी त्या पुजाऱ्याला सहजच विचारतात, अहो सांगा बरं, कोण जिंकेल? आणि तो पुजारी कदाचित घाईत असेल, पटकन उत्तर देतो, अर्थातच भगवान शिव. पण घडतं मात्र अगदी उलटं. खेळ जिंकतात पार्वती देवी आणि त्या पुजाऱ्याचं ते खोटं बोलणं त्यांना अजिबात आवडत नाही. मग काय, देवी पार्वती त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप देतात. आता शाप तर मिळाला, पण प्रत्येक समस्येवर उपाय असतोच नाही का? त्या दुःखी पुजाऱ्याला मदत करण्यासाठी येतात थेट स्वर्गातून अप्सरा आणि त्या त्याला यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग सांगतात. तो मार्ग होता 16 सोमवार व्रताचा. हे काही साधं व्रत नाहीये, त्याची एक खास पद्धत आहे. म्हणजे सोमवारी सूर्योदयाच्या आधी उठायचं, स्वच्छ कपडे घालायचे, गव्हाच्या पिठाचा चुरमा बनवायचा आणि त्याचे 3 भाग करायचे. संध्याकाळी शंकराची मनोभावे पूजा करायची आणि मग त्या चुरम्याचा एक भाग देवाला, एक स्वतःसाठी आणि तिसरा इतरांना प्रसाद म्हणून वाटायचा. आणि हे सगळं 16 सोमवार करायचं. आणि बघा, चमत्काराची सुरुवात इथूनच होते. तो पुजारी अगदी सांगितल्याप्रमाणे सगळं करतो आणि तो पूर्णपणे बरा होतो. पण गोष्ट इथेच संपत नाही. उलट इथून तर ती खऱ्या अर्थाने सुरू होते. जेव्हा पार्वती देवी त्या पुजाऱ्याला बरं झालेलं पाहतात, तेव्हा त्या त्याला त्या मागचं कारण विचारतात. सगळं समजल्यावर त्या स्वतः हे व्रत करतात आणि त्याचा परिणाम, त्यांचा मुलगा कार्तिकेय अगदी आज्ञाधारक बनतो. आणि मग तर जणू ही एक साखळीच सुरू होते. कार्तिकेय व्रत करतो तर त्याला त्याचा हरवलेला मित्र सापडतो. तो मित्र लग्न व्हावं म्हणून व्रत करतो तर एका राजकन्येची निवड त्याच्यावर पडते. ती राजकुमारी मुलासाठी व्रत करते तर तिला एक गुणी मुलगा होतो आणि तो मुलगा मोठं झाल्यावर राज्यासाठी व्रत करतो आणि राजा बनतो. बघा, एका व्रताने किती जणांच्या इच्छा पूर्ण केल्या.
आता हा जो नवीन राजा होता तो सुद्धा हे व्रत मनोभावे करायचा. पण म्हणतात ना, कधीकधी तुमची परीक्षा बघितली जाते.
तसंच काहीसं झालं आणि यावेळी कारण ठरली त्याची राणी. घडलं असं की एकदा राजाने राणीला पूजेचं साहित्य घेऊन देवळात जायला सांगितलं. पण राणीला कदाचित त्याचा कंटाळा आला असेल किंवा तिनं ते मनावर घेतलं नसेल. तिनं स्वतः न जाता दासींना पाठवून दिलं आणि इथेच व्रताचा अनादर झाला.
हा अनादर देवाला पटला नाही आणि त्याच रात्री राजाला एक आकाशवाणी ऐकू येते. एक आवाज त्याला स्पष्टपणे सांगतो, या राणीला राज्याबाहेर काढ, नाहीतर तुझा सर्वनाश अटळ आहे. विचार करा, राजासाठी किती मोठा पेचप्रसंग असेल हा. पण दैवी इच्छेपुढे कोणाचं काय चालणार? त्याने राणीला हद्दपार केलं.
आता राजमहालातून बाहेर पडलेल्या राणीच्या नशिबी आले हाल अपेष्टा. तिची अवस्था तर अशी झाली की तिचं सामान वाऱ्याने उडून जायचं, ज्या मडक्याला हात लावायची ते फुटून जायचं. तहान लागली म्हणून नदीवर गेली तर नदी आटून जायची, तलावात हात घातला तर पाणी खराब व्हायचं. इतकंच काय, ज्या झाडाखाली ती विश्रांतीसाठी बसायची ते झाडसुद्धा सुकून जायचं. म्हणजे जणू निसर्गच तिच्यावर कोपला होता.
अशीच भटकत असताना निराधार आणि हताश झालेल्या राणीला एका मंदिरातल्या गोसाव्याचा म्हणजे पुजाऱ्याचा आधार मिळतो. तो तिची अवस्था बघूनच सगळं ओळखतो.
तो गोसावी तिला समजावून सांगतो की तिच्यावर हे संकट का ओढवलं आहे आणि मग तो तिला तोच उपाय सांगतो जो या कथेच्या सुरुवातीला आपण ऐकला होता, मुली, तू 16 सोमवारचं व्रत कर.
आणि यावेळी राणी कोणतीही चूक करत नाही. ती पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तिभावाने 16 सोमवारचं व्रत पूर्ण करते. आणि व्रताचा प्रभाव बघा, तिकडे राजाला अचानक आपल्या राणीची आठवण येऊ लागते. तो बेचैन होतो.
म्हणजे बघा, फरक किती स्पष्ट आहे. जेव्हा अनादर झाला तेव्हा राणीला हद्दपार व्हावं लागलं, सगळं काही गमवावं लागलं. पण जेव्हा तिनंच पूर्ण भक्तीने व्रत केलं तेव्हा राजाला तिची आठवण आली, तिचा शोध सुरू झाला आणि त्यांचं पुनर्मिलन झालं. जिथे दैवी कोप होता तिथे आता दैवी कृपा झाली.
राजा आपल्या सैनिकांना पाठवून राणीचा शोध घेतो आणि तिला सन्मानाने परत महालात घेऊन येतो. शहरात मोठा उत्सव साजरा होतो आणि त्यानंतर राजा राणी दोघेही आयुष्यभर हे व्रत करत आनंदाने राहतात.
तर या कथेचं सार काय आहे ते या अंतिम वचनात दडलेलं आहे की जो कोणी हे 16 सोमवारचं व्रत पूर्ण श्रद्धेने नियमांनुसार करतो आणि ही कथा ऐकतो त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि इतकंच नाही तर अंतिमतः त्याला शिवलोकात स्थान मिळतं. श्रद्धा आणि भक्तीमध्ये किती सामर्थ्य असू शकतं हेच ही कथा आपल्याला सांगते.